राईडला आलाय ओमकार. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय ओमकार सपकाळ. कासेगावचा संघ तुल्यबळ आहे आणि कुकरूडचा. पहिली रेड शांतपणे मारतोय ओमकार.
नाही, मारते त्याच्यावर.
कुकरूडचा संघातला खेळाडू अकरा नंबर जर्सी घातलेला. इकडं दत्ता वगैरे, इकडं ओमकार सपकाळ, सेंटरला सद्दाम आणि नितीन आणि वैभव असा त्यांचा तुल्यबळ संघ आहे कासेगावचा. आता आलाय वैभव, महाराष्ट्र खेळाडू वैभव. सांगली जिल्ह्यातला खेळाडू हा कासेगाव संघातनं खेळतो. बोनसचा ट्राय केलेला आहे वैभवनं. बघूया आपल्या संघासाठी काय. पक्कड झालेली, अतिशय सुंदर कुकरूड संघाची पक्कड, अतिशय सुंदर पक्कड झालेली आहे कुकरूड संघाचा राईडला.
शुभम.
नाव काय तुझं?
शुभम. शुभम.
शुभम. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. दत्ता वगैरे पाठीमागणे येताना बघूया. पुन्हा एकदा ओमकार सपकाळ राईडला आपल्या संघासाठी काय करतोय बघूया. थोडक्यात वाचला ना ओमकार सपकाळनं टिपलेला होता. दोन्ही बी संघ तुल्यबळ आहे ती.
ए इन कर रे सेंटर.
पुन्हा एकदा अकरा नंबर जर्सी घातलेला प्लेयर कुकरूड संघाचा. कोणीकडे बी घाई नाही, कोण सुद्धा प्लेयर घाई करत नाही.
ए इन करा रे, ठीक आहे ठीक आहे, इन नाही इन करा.
बघूया कासे संघाचा तीन नंबर जर्सी घातलेला प्लेयर.
एक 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 कॉल, एक कॉल, एक कॉल पुन्हा नाही हा, लक्षात घ्या, परत परत सांगणार नाही. चला सिंगल सिंगल घ्या.
कुकरोड संघाची दोन पॉईंटची आघाडी आहे. ओमकारला आपल्या संघासाठी काय तर करावं लागेल. नाही.
इचलकरंजी कारवे तयार राहा.
<laughs> आजा आजा असं करते, कधी येते. पुन्हा एकदा ओमकार राहिला.
ए लाईन म्हणायची सगळी.
अबे आता त्याला संपलाय. काढला काढला. असं करायचं एकदमच घुसायचं <laughs> माझ्याकडे भिंगरीच की.
एवढं ठेवले
आता आला आहे राईडला नितीन. संघासाठी त्याला करावंच लागेल. आपल्या संघासाठी पॉइंट आणावाच लागेल.
बरोबर लाईनवर आहे.
प्रेक्षकांना झोपू नका.
गपचूप.
आबा, पोरग झोपलंय बघ पुढं.
अरे आत ए आद्या आद्या आद्या
ए तू एक काम कर, इकडे बस.
तुला का सारखं मध्ये मध्ये फिरतोय बरं का तू?
इथे इथं बस. ऐक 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 ए बाल, इथं बस.
एका ठिकाणी बस की.
इथं मागं जरा टिकून बस की विताड.
वर टाकीव झोप जा.
जरा पुढे जरा पुढे सर.
नाही चांगला पोरगा ते.
जरा पुढे सर की, जरा पुढे सर.
पुन्हा एकदा ओमकार राईडला. हाफ टाइम झालेला आहे. ओमकारला आपल्या संघासाठी कामगिरी केलीच पाहिजे.
दोन दोन शून्य.
अतिशय दोन पॉईंटची आघाडी कुकरूडकडं आणि कासेगाव संघाचा झिरो. दोन पॉईंटची आघाडी कुकरूड संघाकडं.
तू तेवढ्या वेळ होती ती दोन्ही परफेक्ट आहेत ते.
इचलकरंजी विरुद्ध कारवे. चला लवकर,
पुन्हा एकदा
पटान झोपा लागलाय पटान.
सामना संपत आलेला आहे.
या उद्या पठाणची बैल जाटा लागले.
पठाण म्हणतोय बैल गेला पळून माझा
श्रीराज मंडलकर अर्जुन
कुठं
फायनलचा बैल
बैलाचे
कुठं गेला?
कुठनं का नाही त्या ह्याच्यात ना ऊसात हुडकत बसलोय.
मोठे मालक.
नेलाय कोणी?
हम्म असं जातोय.
नेला असेल कोणी.
हम्म पठाणचा बैल पठाण म्हणतोय खाण्याचा बैल मला पळून गेला. <laughs>
फायनलला फायनलला म्हणणार बैल.
ए बिल्ला इकडे.
असं असतंय.
काकाच्या बॅचचं वाटतं पठाण. बडीतलं काका नाही त्या त्या बॅचचं वाटतं.
त्यांचं प्रोला सिलेक्शन झालंय प्रोला.
पडला. परफेक्ट टाकला, परफेक्ट टाकला. व्हिडिओ सोडताना बघ पुन्हा झूम करून.
आणि दहा दहा सांग बघायचं आणि दहा जणांनी बघायला सांग.
हा आणि दहा जणांनी सांग बघा, सांगा नाही पटला सोडून दे. आणि कृष्ण मला पाठव. बादशाह हे जी तलाश ती मेरी दत्ता वगैरे आता फिटनेस मध्ये सांगली जिल्ह्यामध्ये एकटाच प्लेअर आहे. बॅक किकला ट्राय केलेले आहे, बघूया. मारणार येणार बुगी काहीतरी करणार. हा बघा गिरकी, हा लय स्पीड आहे, लय स्पीड
नाही तर
नाही तटत. पुन्हा एकदा कुकडू संघाचा एक लीड आहे. सामना रोमांटिक.
गुलाबी थंडी.
दोन एक मारला. दत्त्याने केली घाई, दत्त्याने केली घाई. हम्म, तुम्हाला सांग काय सांगता सर,
मला दाखव माझ्या देखत एक दाखव की आमची देखत.
व्हिडिओ कॉल चालू आहे का मग?
आला परत काय करत.
ए सोड रे.
अतिशय सुंदर पकड कुकुरुकरांनी केली ओमकार सपकाळची.
ए सिंगल कॉल.
नाही टेक्निकल द्यायला लावू नका. कुकरूडचा संघ अतिशय सुंदर आणि शांत पद्धतीने घेतो.
हे थापा दिसते वाटते.
हा
थापा थापा नाही नसतात का ते चिनी लोक, त्या त्यांच्यातला वाटते ते थापा.
हा क्रॉस आहे. तो माझ्या डॉक्टर आला कुठला आहे तो क्रॉस आहे तो.
सोडला.
काय चाललंय काय कुकुडकरांनी आज खाल्लंय काय? मसाले भात दालचा राईस लयच चांगला चालला त्यांना.
बोनस कासेगाव दिला.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
टाळ्या तू ये ना तू.
आता आलाय सद्दाम. लय स्पीड ह्याला बी. पडला पडलाय. काय चाललंय कोकरुडकरांनी खाल्लंय काय आज?
Three point.
Score आहे कुकरूड नऊ आणि कासेगाव तीन.
ए माग सर, माग सर, ए माग सर, माग सर, पूर्ण माग सर. बोनस प्लस एक बोनस
बोनस प्लस आहे.
चल ना
शेवटचे काही सेकंद बाकी. कुकडूकर संघाकडे झुकलेला संघ सगळा सामना.
Single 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 point single. ए सिंगल सांगितलंय, सिंगल.
सिंगल पॉइंट आहे.
कोथरकोट फॉर्मला मध्ये.
कुकुरुडकरांना लय चांगली खेळ दाखवला आपला आणि आपल्या कब्जात सामना करून घेतला आणि काही सेकंद कुकुड संघ विन होतोय. कुकरूड संघ विजय झालेला आहे. विजय संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.